Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. BScचं शिक्षण घेणाऱ्या 19 वर्षीय तरुणाचा 17 वेळा वार करून खून करण्यात आला होता. अखेर या खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. मावस भावाने मोबाईल गेममध्ये जिंकलेल्या 1 लाख रुपयांपैकी 65,000 रुपये हरवल्याने मावस भावानेच शांत डोक्याने खून केल्याची कबुली दिली आहे. खुनानंतर मिस यूचे स्टेटस ठेवणाराच प्रदीपचा अल्पवयीन मावस भाऊ मारेकरी निष्पन्न झालाय. प्रदीप विश्वनाथ निपटे वय 19 वर्ष असं मयत झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. प्रदीप हा मूळचा बीड जिल्ह्यातील पिंपरखेड या गावातील रहिवासी होता. तो शिक्षण घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये 6 वर्षापासून राहतो. शहरातील एका नामांकित महाविद्यालयात तो BScचं शिक्षण घेत होता. उस्मानपुरातील रेड कॉलनीत तो 4 मित्रांसोबत भाड्याची खोली घेऊन राहत होता. यात त्याचे 2 नातेवाईकही होते. मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी सायंकाळी सर्व रूम पार्टनर हे वेगवेगळ्या कामानिमित्त बाहेर गेले होते. रात्री 10 वाजेच्या सुमारास रूम पार्टनर रूमवर परतल्यानंतर रूममध्ये प्रदीप रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या प्रकरणी उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 65 हजारांसाठी केली हत्या. pradeep nipte आणि त्याचा अल्पवयीन मावस भाऊ हे दोघेही मोबाईल गेमच्या आहारी गेले होते. तिघेही प्रदीपच्या मोबाईलमध्येच गेम खेळत होते. यात मोबाईल गेममध्ये प्रदीपचा अल्पवयीन मावस भाऊ पटाईत होता. यामुळे त्याने गेममध्ये 1 लाख रुपये जिंकले होते. जिंकलेल्या 1 लाख रुपयांपैकी 65,000 रुपये प्रदीप हरल्याने अल्पवयीन मावस भावाला याचा राग आला आणि या कारणावरून गेल्या 2 महिन्यांपासून दोघांमध्ये वाद सुरू होते. दरम्यानच्या काळात प्रदीपचे महाविद्यालयात तरुणांसोबत खुन्नस देण्यावरून कडाक्याचे भांडण झालं. यावरून मावस भावाने खुनाचा कट रचला. रूम पार्टनर झेरॉक्स काढून येईपर्यंत मकर संक्रांतीच्या सायंकाळी चाकूने तब्बल 17 वार करून प्रदीपची हत्या करण्यात आली. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.